कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी सागर कदम. तुम्ही पाहत आहात माझे कोकणचे प्राईम टाईम बुलेटिन. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात बातमीपत्रातील ठळक घडामोडी. रामदास कदमांच्या वक्तव्याने शिवसैनिकांमध्ये संताप. ॲडव्होकेट अनिल परब यांनी केला अब्रू नुकसानीचा दावा. रामदास कदमांच्या पत्नीने स्वतःला जाळून घेण्याचा प्रयत्न का केला याची देखील केली चौकशीची मागणी. रत्नागिरीतील रस्त्यांवरून तीव्र नाराजी. खड्डेमय रस्त्यांविरोधात बाळ माने यांचा आंदोलनाचा अल्टिमेटम. पंधरा दिवसात रस्ते दुरुस्तीची केली मागणी. भूमिपूजन सोहळ्यातून गोगावले गायब. तटकरे यांनी मंत्री गोगावलेंना डावलल्याचा आरोप. शिवसैनिकांनी तटकरेंविरोधात केला संताप व्यक्त. राजकीय वर्तुळात पुन्हा खळबळ. आणि रत्नदुर्ग किल्ल्यावरती अनोखे गडपूजन. आधी तोरण गडाला मग घराला. गड संवर्धन, इतिहास जतनाची प्रेरणा. गडकिल्ले प्रतिष्ठानच्या कार्याचे कौतुक. आता पाहूया सविस्तर वृत्त. रामदास कदमांनी दसरा मेळाव्यामध्ये खळबळजनक वक्तव्य केलं. बाळासाहेब ठाकरेंच्या मृत्यूनंतर त्यांच्या हाताचे ठसे घेतले गेले असा दावा रामदास कदमांनी केला. त्यानंतर राजकीय वर्तुळामध्ये तसेच शिवसैनिकांमध्ये कमालीचा संताप दिसून येत आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते ॲडव्होकेट अनिल परब यांनी पत्रकार परिषद घेऊन रामदास कदमांवरती अब्रू नुकसानीचा दावा केला आहे. तसेच ramdas kadam यांच्या पत्नीने एकोणीसशे त्र्याण्णव साली स्वतःला जाळून घेण्याचा प्रयत्न का केला होता त्याबद्दल देखील चौकशी करण्याची मागणी अनिल परब यांनी गृहराज्यमंत्री yogesh kadam आणि मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्याकडे केलेली आहे.
ramdas kadam यांनी जो काल दसऱ्याच्या मेळाव्यात नीचपणा केलाय, याला नीच हाच एक शब्द लागू होतो. खरं म्हणजे याचं उत्तर देण्याची आम्हाला गरज वाटत नव्हती, कारण पोरीबाळी नाचवून त्यांची दलाली खाऊन किंवा भाड खाऊन भाडगिरी करणाऱ्यांना आम्ही उत्तर द्यावं एवढी त्यांची लायकी नाही. तरी देखील आमच्या दैवतेच्या बाळासाहेबांच्या मृत्यूवरती त्यांनी संशय घेतला आहे, म्हणून मी आज त्याचं उत्तर देतो. एकोणीसशे त्र्याण्णव ला ramdas kadam यांनी स्वतः ramdas kadam यांच्या बायकोने स्वतःला जाळून घेतलं. ते जाळून घेतलं का तिला जाळलं का काय झालं हे देखील नार्कोटिक्स मध्ये आलं पाहिजे.
कोणाला बंगले बांधून दिले खेडमध्ये, त्या बंगल्यावरनं काय राजकारण झालं, काय गोंधळ झाला, हे सगळं आलं पाहिजे. आणि जर नार्कोटिक्सला शक्य नसेल तर त्यांचा मुलगा हा आता yogesh kadam गृहराज्यमंत्री आहे, गृह खात्याची सूत्र त्याच्या हातात आहेत. आपल्या बापाने काय उद्योग केलेत एकोणीसशे त्र्याण्णव ला याची देखील चौकशी झाली पाहिजे. या चौकशीची मागणी मी करतोय, कारण आपलं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं बघायचं वाकून ही जी पद्धत आहे या पद्धतीला आळा घालण्याची गरज आहे. माझी मागणी आहे मुख्यमंत्र्यांकडे, गृहमंत्री म्हणून किंवा गृहराज्यमंत्र्याकडे, की एकोणीसशे त्र्याण्णव ला गृहमंत्र्याच्या आईने स्वतःला जाळून घेतलं होतं, त्या जाळून घेतलेल्या प्रकरणाची देखील सविस्तर चौकशी झाली पाहिजे.
रत्नागिरी शहरातील खड्डेमय रस्त्यांमुळे नागरिक आणि वाहन चालकांना मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागत आहे. रस्त्यांच्या निकृष्ट दर्जाच्या कामावरून शहरातील संतप्त भावना आता उघडपणे व्यक्त होत आहेत. याच पार्श्वभूमीवरती उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते आणि माजी आमदार बाळ माने यांनी प्रशासनासह सरकारला थेट इशारा दिला आहे.
दर्जाहीन असे हे रस्ते झाल्यामुळे हे रस्ते खराब होत आहेत. काल मी याप्रमाणे त्या ठिकाणी म्हटलं होतं की निवळी बाव नदी ते देवरुख या ठिकाणचा रस्ता सहा वर्ष चांगला टिकतो, पण रत्नागिरीले रस्ते का खराब होतात? आजकाल धावपळीत पत्रकार परिषद घेऊन सांगतायत की मे महिन्यातच आम्ही रस्ते करणार होतो, परंतु पाऊस आला, आता रस्ताच का खराब झाला असा आमचा तुम्हाला सवाल आहे. भ्रष्ट त्या ठिकाणी डांबर खराब टाकून, त्या ठिकाणी डांबर कमी टाकून तुम्ही जे रस्ते केलेत त्यामुळे रस्ते खराब झाले. चांगल्या दर्जाचे रस्ते असे तर खराब झाले नसते. आणि पंधरा दिवसामध्ये त्यांनी असं म्हटलंय, आज वृत्तपत्र मी वाचलंय की रत्नागिरीतले सगळे खड्डे मुक्त रत्नागिरी आणि त्या ठिकाणचे खड्डे बुजवणार. आम्ही पंधरा दिवस आज तारखे आजपासून वाट पाहतो, आज चार तारीख आहे, म्हणजे पंधरा दिवसानंतर बरोबर एकोणीस तारीख होणार आहे. एकोणीस तारखेपर्यंत एकही रत्नागिरीतला खड्डा रस्त्याचा दिसता कामा नये, नाही तर तुम्हाला खड्ड्यात घालणार आम्ही. तुम्ही असं समजू नका पाच वेळेला निवडून आलात पण तुम्ही म्हणाल ते धोरण बांधाल ते तोरण. ही जनता सुबुद्ध आहे आणि जनता काय करते ते नेपाळमध्ये दिसलंय, आणि म्हणून लोकांची सहनशीलता तुम्ही पाहू नका. आम्ही तुम्हाला अल्टिमेटम देतोय.
महाडमध्ये राजकीय वातावरण सध्या चांगलेच तापलेले आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते धनंजय देशमुख यांनी शिवसेना शिंदे गटाचे आमदार महेंद्र दळवी यांच्यावरती एका पत्रकार परिषदेमध्ये जोरदार टीका केली होती. देशमुख यांनी केलेल्या या आरोपांमुळे शिंदे गटाचे शिवसैनिक चांगलेच संतापलेले आहेत. या टीकेला प्रत्युत्तर देण्यासाठी पेण, सुधागड आणि पाली आदी ठिकाणाहून मोठ्या संख्येने शिवसैनिक महाड शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात एकत्र जमले. यावेळी त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते धनंजय देशमुख यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. धनंजय देशमुख मुर्दाबाद, आमदार महेंद्र दळवींचा विजय असो अशा घोषणांनी परिसर दणाणून सोडला होता.
त्यांना आम्ही भाचे कंपनी किंवा आम्ही शिवसैनिक का आहोत हे धडा शिकवण्यासाठी आम्ही इथपर्यंत पोहोचलो आहोत. तो म्हणाला होता की आम्ही अलिबागला येऊ, तुला अलिबागला यायची गरज नाही, आम्ही महाडमध्ये पोहोचलो आहोत. तुझ्यात जर खरंच दम असेल तर आम्हाला तू चॅलेंज कर, आम्ही तुला कुठेही भेटायला तयार आहोत आणि आम्ही शिवसैनिक का आहोत तो आम्ही नक्की त्यांना धडा शिकवू. आपल्याला सांगेन, त्यांनी बोलला की तटकरे साहेबांच्या पायाला हात लावून मोठे झालेत. तटकरे साहेबांच्या पायाला हात लावून आजपर्यंत कोण आमदार झाला तीस वर्षात दाखवू शकता का तुम्ही? हा, आणि म्हणतात तटकरे साहेबांच्या पायाला हात लावून मोठे झाले. तटकरे साहेबांच्या पायाला हात लावून म्हणून माझ्या मामाला जिल्हा परिषदच्या अध्यक्ष होणार होते, त्या बोवल्यावरून त्याही उतरवला, पण नक्की देवाने साथ दिली आणि आज आमचे आमदार महेंद्र शेठ दळवी दोन वेळा आमदार आहेत. ही तिथल्या अलिबाग, मुरुड आणि रोहाच्या सर्व जनतेने त्यांना निवडून दिलेलं आहे. आणि आता ते म्हटले होते की देशमुख की म्हणतात की ही भ्रष्टाचार, अहो भ्रष्टाचार काय सांगता, माजी आमदार जयंता पाटील शेका पक्षाचे यांनी तर त्यांच्या जलसंचयनाचे टेम्पोवर पुरावे आणले होते. हा, टेम्पोवर पुरावे आणले होते, ते पुरावे तुम्ही बघा. भ्रष्टाचार तुम्ही बोलताय, तुमच्या नेत्याचा भ्रष्टाचार बघा. आम्ही कुणाच्या कौटुंबिक बोलू शकत नाही आणि बोलणार पण ही आमची संस्कृती नाही आणि आम्हाला ही शिकवण पण नाही.
तर त्यामुळे त्यांनी आता शाण्याला शब्दाचा मार हा समजावा. आम्ही त्यासाठी इथं जरी आलेलो असतो आणि मगाशी आमच्या एका पत्रकार मित्रांनी विचारलं तुम्ही त्यांच्या घरापर्यंत जाणार का, तर एवढा घाणेरडं पण करण्याची आम्हाला आवश्यकता नाहीये. परंतु आम्ही महाड शहरामध्ये आलेलो आहे आणि हा एवढा इशारा त्यांना काफी असं त्यांनी समजावं, नाहीतर इथलं प्रत्येक शिवसैनिक आमच्या पेण सुधागडमधला असेल, अलिबाग मतदारसंघातला असेल आणि त्याच्यापेक्षा खुद्द महाड भूमीतला असेल, तेच त्यांना उत्तर देऊ शकतील. आणि त्यामुळे त्यांनी काल जे कालपर्यंत परवापर्यंत जे बोलले वैयक्तिक, त्यांनी आता तिथेच थांबावं आणि हिंमत असेल तर प्रवक्ता म्हणून राजकीयदृष्ट्या बोलावं. मग त्याच्यावर आम्ही कित्येक कार्यकर्ते असे प्रवक्ते नसलो तरी आम्ही आमच्या पद्धतीने उत्तर देऊ. महेंद्र शेठ तर खूप दूर राहिले, परंतु आमच्यासारखे अनेक पदाधिकारी आहेत जिल्ह्यातले का ते त्यांना त्यांचं उत्तर देतील. त्यामुळे त्यांनी आता ह्याच्यातून धडा घ्यावा आणि आजच इथे फुल स्टॉप घ्यावा. महेंद्र शेठ दळवी असतील, भरत शेठ असतील किंवा आमचे महेंद्र थोरवे असतील किंवा सन्माननीय माजी मुख्यमंत्री eknath shinde असतील, यांच्याबद्दल बोलताना अतिशय जबाबदारीने बोलावं आणि त्यांचं त्याबद्दल कालच्या वक्तव्याचा निषेध करण्यासाठी आम्ही सगळे पदाधिकारी इथे महाडमध्ये आलेलो आहोत, याची त्यांनी माहिती घ्यावी आणि दखल घ्यावी.
दसरा विजयादशमीच्या पवित्र मुहूर्तावरती रत्नागिरीतील रत्नदुर्ग किल्ल्यावरती अनोख्या गडपूजनाचा सोहळा उत्साहात पार पडला. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने आधी तोरण गडाला मग घराला या संकल्पनेतून हे गडपूजन करण्यात आले. सलग दुसऱ्या वर्षी आयोजित या कार्यक्रमामुळे रत्नागिरीकरांना गड संवर्धनाची आणि इतिहासाच्या जतनाची प्रेरणा मिळाली. गडकिल्ले हे केवळ दगडांची बांधकामे नसून आपल्या इतिहासाचे आणि स्वाभिमानाचे जिवंत प्रतीक आहेत. हा गौरवशाली इतिहास कायम सर्वांच्याच मनात जिवंत राहावा याच उदात्त उद्देशाने प्रतिष्ठानने हा उपक्रम राबवला. या प्रेरणादायी सोहळ्यासाठी अनेक मान्यवर आणि शिवप्रेमी उपस्थित होते. जिजाऊ संस्थेचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट महेंद्रजी मांडवकर यांच्यासह अन्य मान्यवरांनी गडपूजन करून शिवकार्याला शुभेच्छा दिल्या.
रत्नागिरी शहराच्या विकासाला गती देण्याचा निर्धार महायुतीने पत्रकार परिषदेमध्ये जाहीर केलाय. महायुती सरकारने शहरासाठी मोठा निधी आणला असून अनेक विकास कामे सध्या सुरू आहेत अशी माहिती यावेळी देण्यात आली. रस्त्यांवरील खड्ड्यांवरून विरोधकांनी केलेल्या टीकेला प्रत्युत्तर देत महायुतीने स्पष्ट केले आहे की खड्डे भरण्याचे काम तातडीने सुरू करण्यात आले आहे. शिवसेनेचे शहराध्यक्ष बिपिन बंदरकर यांनी सांगितले की पावसाळ्यामुळे रस्त्यांवरील काँक्रिटीकरणाचे काम थांबले होते, त्यामुळे रस्त्यांची दुर्दशा झाली. मात्र आता पावसाने उसंत घेतल्याने शहरात खड्डे भरण्याचे काम युद्ध पातळीवरती सुरू झाले आहे. उबाठा गट महायुतीच्या कामांवर वारंवार खोटे आरोप करत असल्याचा दावाही बंदरकर यांनी केलाय.
जे खड्डे आहेत ते दुरुस्त व्हावेत ही मागणी शिवसेना भाजपची कायमस्वरूपी मुख्याधिकाऱ्यांकडे होत होती आणि प्रत्येक वेळी ते आपले जे चिऱ्याचे दगड असतात त्याने किंवा जांभा जांभा दगड किंवा डबर, पावसाळी पावसाळी डांबर त्याच्यानं पूर्णपणे भरायचा प्रयत्न त्यांनी प्रत्येक वेळी केला. गणपतीचा उत्सव होता त्यावेळी सुद्धा प्रयत्न झाले, परंतु हे सगळे प्रयत्न अपुरे पडल्यामुळे शासनानंच एक नवीन तंत्रज्ञान जे निर्माण झालं ते इथे वापरायचं ठरवलेलं आहे. आणि त्याच्याकरता पालकमंत्री असतील आणि इथले मुख्याधिकारी असतील यांनी एका नाशिकच्या ठिकाणी जी कंपनी असतील त्या कंपनीला या ठिकाणी आणून हे खड्डे भरण्याकरता आजपासून प्रयत्न केलेले आहेत. मला खात्री आहे की या नवीन तंत्रज्ञानाच्या माध्यमातून हे जे काय आपल्याला त्रास होतो, सर्वांनाच होतो, तुम्हाला होतोय, मला होतोय, नागरिकांना होतोय, हे खड्डे भरले जातील आणि पावसाळा झाल्यानंतर जी काय शासनाकडून निधी आला आहे त्या निधीचा योग्य वापर करत रत्नागिरीतील रस्ते चांगले होतील अशी आम्हाला सर्वांना खात्री आहे.
राज्यातील राजकीय वर्तुळामध्ये सध्या आरोप प्रत्यारोपांनी वातावरण तापलेले आहे. मंत्री भरत गोगावले यांना जाणून बुजून डावलण्याचा प्रयत्न सुनील तटकरे करत असल्याचा गंभीर आरोप शिवसेनेने केलेला आहे. गोगावले यांची वाढती लोकप्रियता पाहून तटकरेंनी धास्ती घेतल्याने ते एकट्यानेच कार्यक्रम करत असल्याचा दावा शिवसेना जिल्हाप्रमुख प्रमोद घोसाळकर आणि युवा सेना जिल्हाप्रमुख विपुल घोसाळकर यांनी केलाय.
या ठिकाणी मी सांगू इच्छितो, भरत गोगावलेंना सतत डावलण्याचा कार्यक्रम सुनील तटकरे करत आहेत. रायगड जिल्ह्यामध्ये आमचे भरत गोगावले यांची वाढणारी दिवसेंदिवस वाढणारी क्रेज आणि लोकप्रियता त्याचा धसका सुनील तटकरेंनी घेतलेला आहे असं मला वाटतं. त्याचबरोबर पालकमंत्री पदावरून गेले काही दिवस या ठिकाणी जो चाललेला घोळ आहे तो तटकरेंनीच घातलेला आहे आणि त्याला आम्ही काय बळी पडणार नाही. परंतु आज जो कार्यक्रम झालेला आहे त्या कार्यक्रमाच्या पत्रिकेवरती भरत गोगावले यांचं नाव नाही. हा कार्यक्रम रा-, या ठिकाणी राष्ट्रीय महामार्गाचा कार्यक्रम असताना या ठिकाणी ठेकेदारावर या ठिकाणी दडपण आणून जवळजवळ वीस पंचवीस लाखाचा या पैशाचा त्यांनी त्यांनी अपव्यय केलेला आहे. केवळ शंभर लोक असतानासुद्धा दहा मिनिटाच्या कार्यक्रमासाठी एवढं दोन दोन ठिकाणी सभामंडप करण्याची आवश्यकता नसती नव्हती. त्याचबरोबर बाकीच्या लोकांना, स्थानिक लोकांनासुद्धा त्यांनी विश्वास घेतला नाही आणि या ठिकाणी आमचे स्थानिक लोकप्रतिनिधी आहेत त्यांना विश्वास घेतला नाही. फक्त हा त्यांनी राष्ट्रीय या ठिकाणी कार्यक्रम करत असताना राष्ट्रवादी काँग्रेसचा मेळावा केलेला आहे. आणि म्हणूनच या ठिकाणी सांगेन की या ठिकाणी असे कार्यक्रम करत असताना महायुतीमध्ये आमचे मंत्री गोगावले साहेब आहेत आणि या ठिकाणी पालकमंत्रीपद ते होतील आणि ह्या धसका घेतल्यामुळे ते नेहमी वा डावलत आहेत. रोह्यामध्ये सुद्धा त्यांचा डावलण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे आणि अशा प्रकारे ते कार्यक्रम करत असते चुकीचे कार्यक्रम आहेत आणि ते प्रोटोकॉलप्रमाणे बरोबर नाहीत. अशा प्रकारची आम्ही तक्रार आदरणीय मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्याकडे करणार आहोत.
जी कार्यक्रमांमध्ये भरतशेठ गोगावले साहेब यांना डावलण्याची त्यांची प्रथा आणि परंपरा सुरू केली आहे, त्यातूनच आपल्याला कळतंय की भरतशेठ गोगावले साहेब यांच्या नावाची त्यांना किती भीती झाली आहे. कारण कोणताही राजकीय वारसा नसताना सरपंच पदापासून थेट मंत्रिपदापर्यंत त्यांची मजल मारलेली आहे आणि रायगड जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्यांनी आपल्या कार्य आणि कर्तृत्वाने, आपल्या स्वभावगुणाने जी प्रचंड लोकप्रियता मिळवलेली आहे, तीच लोकप्रियता काही लोकांना प्रश्नी पडत नसल्याचं आपल्याला दिसून येत आहे. आणि किती कार्यक्रमामध्ये त्यांना डावललं, ठीक आहे, भरतशेठ गोगावले साहेबांच्या साहेबांच्या नावाची तुम्हाला ॲलर्जी झाली असेल, त्यांचं तुम्ही नाव डावलत असाल, पण या राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय devendra fadnavis साहेब असतील, उपमुख्यमंत्री eknath shinde साहेब असतील, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब असतील, त्यांचं नाव आणि त्यांचा फोटोसुद्धा कार्यक्रमांमध्ये लावत नाहीत. याचाच अर्थ जो काही निधी ज्या बायपासच्या कामाचे भूमिपूजन झाले त्या कामासाठी वापरण्यात येत आहे, तो निधी कोणत्या प्रायव्हेट लिमिटेड कंपनीतून वापरला गेला का, असा प्रश्न आम्ही नाही तर जनता विचारत आहे. कारण कोणताही शासनाचा प्रोटोकॉल न वापरता जे संविधानिक पदावर असलेल्या व्यक्ती जर असे चुकीच्या प्रथा आणि पायंडे पा-, पाडत असतील तर नक्कीच ह्या गोष्टी शोभनीय नाहीत. आणि जो काही खर्च कार्यक्रमासाठी झाला त्या दोन मंडपांसाठी कॉन्ट्रॅक्टरवर दबाव टाकून पंचवीस ते तीस लाख रुपयाचा खर्च झाल्याची माहिती आमच्यापर्यंत आलेली आहे.
राज्याच्या महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे आणि रोजगार हमी व फलोत्पादन मंत्री भरत गोगावले यांच्या प्रमुख उपस्थितीत अलिबाग येथे राज्यस्तरीय रोजगार मेळावा पार पडला. जिल्हा नियोजन भवनात आयोजित या मेळाव्यामध्ये अनेक तरुणांना नोकरीच्या संधी मिळाल्या. यावेळी अनुकंपा तत्वावरील नियुक्ती तसेच लिपिक संवर्गातील भरतीसाठी पात्र ठरलेल्या उमेदवारांना नियुक्तीपत्रे प्रदान करण्यात आली. मंत्री महोदयांच्या हस्ते ही नियुक्तीपत्रे वाटण्यात आली, ज्यामुळे अनेक कुटुंबांमध्ये आनंदाचे वातावरण पसरले.
सुबोध माने यांना सन्मान यांना आपण नियुक्तीपत्र देऊन सन्मानित केल्यानंतर.
नुसार आज रायगड जिल्ह्यातील जे थेट नियुक्त झाले त्या.
आमचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री, मंत्रिमंडळ यांचं आणि अधिकारी वर्ग यांचं पहिलं मी अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो की खरोखर की एक चांगला स्तुत उपक्रम त्यांनी राबवला आणि गेल्या अनेक वर्षापासून जे प्रलंबित गोष्टी होत्या त्या आज पूर्णत्वासकडे जात आहेत. आज आम्हाला समाधान होतं आहे की या रायगडच्या सभागृहामध्ये आम्ही हे संपन्न करतो आहे. आमचे विधिमंडळातील सहकारी, आमच्या मंत्री आदितीताई, आमचे कलेक्टर, आमच्या सी ओ मॅडम, आमच्या दलाल मॅडम आणि इतर सर्व अधिकारी, ह्या ज्या काय आज आम्ही त्यांना अपॉइंटमेंट लेटर दिलेलं आहे, निश्चितच दहा हजार तर लोकं आहेतच, त्यांचे कुटुंबीय आहेत, त्यांचे नातेवाईक आहेत, या सगळ्यांचे आशीर्वाद या महायुतीच्या सरकारला, आमच्या मुख्यमंत्री, आमचे उपमुख्यमंत्री आम्हाला सगळ्यांना मिळतील आणि खास करून आमच्या अधिकाऱ्यांना.
सन्मान्य मुख्यमंत्री महोदयांनी जो दीडशे दिवसांचा कार्यक्रम प्रत्येक विभागाला देण्यात आला होता, त्याच्यामध्ये सामान्य प्रशासन विभागाने हा एक उपक्रम हाती घेतला आणि आज हा रोजगार मेळा त्या निमित्ताने आयोजित करण्यात आला. याच्यामध्ये गेल्या अनेक वर्षांपासूनचे अनुकंपा तत्वावर होते, सरळ सेवेतले होते, जवळपास एकशे पंचवीसपेक्षा अधिक त्या ठिकाणी जे आपल्या रायगड जिल्ह्यातील आहेत, सरळ सेवेतील आहेत, एम पी एस सीमधून आहेत, त्याचबरोबर अनुकंपा तत्वावर आहेत. साधारणपणे तीसपेक्षा अधिक अनुकंपा तत्वावरच्या आज आपण नियुक्त्या या या ठिकाणी मी असेन, आदरणीय भरत शेठ गोगावले साहेब असतील, इथं जिल्हाधिकारी आहेत, त्याचबरोबर पोलीस अधीक्षक आहेत, मुख्य कार्यकारी अधिकारी आहेत, आम्ही त्या ठिकाणी आज दिलेले आहेत.
नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या उद्घाटनासाठी तयारी आता अंतिम टप्प्यामध्ये आहे. येत्या आठ ऑक्टोबरला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या अत्याधुनिक विमानतळाचे उद्घाटन होणार आहे. हे विमानतळ देशातील सर्वात आधुनिक आणि पर्यावरणपूरक विमानतळांपैकी एक ठरणार आहे. प्रवाशांच्या सोयीसाठी अनेक विशेष सुविधा येथे असतील. मेट्रो स्टेशनवरती थेट चेक इनची सोय तसेच one up and two at baggage facility ॲपद्वारे जलद सेवा मिळणार आहे. हरित ऊर्जा आणि जलसंवर्धनावरती विशेष भर देऊन याला ग्रीन एअरपोर्टचा दर्जा दिलेला आहे.
आज आप सबके सामने मुझे कहते हुए बड़ा आनंद हो रहा है कि महामुंबई का दूसरा एयरपोर्ट नवी मुंबई इंटरनेशनल एयरपोर्ट का उद्घाटन आठ तारीख को हमारे आदरणीय प्रधानमंत्री जी के हाथ से होगा. वो हमारे नवी मुंबई इंटरनेशनल एयरपोर्ट पे दो बज के चालीस मिनट में उतरेंगे. पहले वो टर्मिनल बिल्डिंग का जायजा लेंगे, वहाँ पे वॉक थ्रू करेंगे, उसके बाद फिर वो हमारा इंटर एयरपोर्ट के ही प्रमाइसेस में पब्लिक मीटिंग को एड्रेस करेंगे. यह एयरपोर्ट ग्यारह सौ साठ हेक्टेयर पर बना हुआ है, जिसमें कि दो रनवे हैं, चार टर्मिनल हैं. टोटल इसकी क्षमता देखें तो नौ करोड़ प्रति वर्ष हैंडल करने की क्षमता है और और तीन पॉइंट दो पाँच मिलियंस म्हणजे दस लाख टन इतना इसको कार्गो हैंडलिंग कैपेसिटी है. पहले चरण में जो है वो दो करोड़ क्षमते वाला और point eight million metric ton वाला इसका उद्घाटन माननीय प्रधानमंत्री जी यहाँ करने जा रहे हैं.
तळा तालुक्यामध्ये दुर्गा मातेला मोठ्या उत्साहात निरोप देण्यात आला. दहा दिवसांच्या नवरात्रोत्सवानंतर सत्तेचाळीस सार्वजनिक आणि सहा खाजगी अशा एकूण त्रेपन्न देवी मूर्तींची भावपूर्ण वातावरणात विसर्जन करण्यात आले. काल संध्याकाळी पाच वाजल्यापासून देवींच्या विसर्जन मिरवणुकीला सुरुवात झाली. या मिरवणुकीमध्ये लहानग्यांपासून मोठ्यांपर्यंत तरुण तरुणी आणि महिलांनीही मोठ्या उत्साहाने सहभाग घेतला. संपूर्ण तळा तालुका भक्तिमय आणि जल्लोषी वातावरणात न्हावून निघाला होता. दापोली शहरामध्ये नवरात्रीचा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. गेली अनेक वर्षे हा उत्सव पारंपरिक पद्धतीने साजरा होतोय. मंडळाचे सदस्य दरवर्षी हा उत्सव आणखी चांगला कसा होईल यासाठी प्रयत्न करतात. विशेष म्हणजे गेल्या पंचवीस वर्षापासून एकच अध्यक्ष या मंडळाचे नेतृत्व करत आहे. यामुळे उत्सवाला एक वेगळी शिस्त मिळालेली आहे. मंडळातील प्रत्येक सदस्य हा उत्सव आपल्या घरचा सण असल्यासारखा साजरा करतो. नवरात्रीचे नऊ दिवस दिवस रात्र देवीच्या मंडपामध्ये भाविकांची गर्दी असते. महिला मंडळ आणि लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण या उत्सवात उत्साहाने सहभागी होतात. नवचंडिका याग, रावण दहन, आरती आणि महाप्रसादाचे आयोजन केले जाते. या उत्सवासाठी सुरुवातीला जागेचा मोठा प्रश्न होता. मात्र कैलासवासी श्री शंकरराव परबतराव दळवी म्हणजेच भाई यांनी कोणतीही अट न ठेवता मंडळाला त्यांची जागा वापरण्याची परवानगी दिली. आजही त्यांचे वारसदार प्रकाश शंकरराव दळवी म्हणजेच बंधू हे ही परंपरा कायम ठेवत आहेत. याचमुळे हा उत्सव अखंडपणे साजरा होत आहे. यासह बातमीपत्रामध्ये वेळ झाली आता इथेच थांबण्याची. कोकणामध्ये घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.